lakshminivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता संपतरावांनी भावनाच्या लग्नासाठी स्वयंवर अरेंज केलेलं असतं आणि त्या स्वयंवरामध्ये प्रताप नावाचा हे खूपच खतरनाक असा कबड्डीचा खेळाडूसुद्धा सामील झालेला असतो. त्याला भावना प्रचंड आवडलेली असते, परंतु तो अगदी माजोरडा आणि अजिबात शिस्त नसलेला असतो. त्याचीच निवड संपतरावांनी भावनाचा पती म्हणून केलेली असते. त्याला विरोध म्हणून त्या सिद्धूने असं ठरवलेलं आहे की तो जर ही स्पर्धा कबड्डीची जिंकला तर त्याचं लग्न भावनाशी लावून द्यायचं, नाहीतर त्याला भावनाचा पती म्हणून निवडता येणार नाही. त्यामुळे मग आता सिद्धूने स्वतःची एक टीम तयार केलेली असते आणि प्रतापची एक टीम, आणि अशाप्रमाणे कबड्डीची जोरदार अशी स्पर्धा सुरू झालेली असते. परंतु प्रताप हा खूप डेंजर खेळाडू असतो आणि सिद्धूकडे मात्र एवढे चांगले खेळाडू नसतात. काय आता प्रताप जिंकणार का सिद्धू जिंकणार हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच कळेल. परंतु प्रताप हा खोटेपणाने सिद्धूवर जीवे मारण्याचा प्रयत्न करणार आहे. तो सिद्धूचा पाय खेचतो आणि त्याला खाली पाडून त्याला बुक्क्यासुद्धा घालतोय. त्यानंतर सिद्धूला कबड्डी स्पर्धेमध्ये खूप भयानक अशी दुखापत होणार आहे. त्यानंतर भावना जेव्हा सिद्धूला भेटते तेव्हा सिद्धू म्हणतो की चुकून माझा पाय घसरला आणि मी पडलो, त्यामुळे मला गंभीर इजा झालेली आहे. भावना म्हणते की अहो सिद्धिराज, तुम्ही पडलेला नाही आहात, तर प्रतापने तुम्हाला मुद्दाम पाय ओढून पाडलेला आहे. आणि हे जेव्हा सिद्धूला कळतंय तेव्हा सिद्धू अगदी चवताळून उठतोय आणि आता तो त्या प्रतापला चांगलंच वठणीवर आणणार आहे. त्यानंतर इकडे लक्ष्मी आणि वीणा देवाकडे प्रार्थना करत असतात की सिद्धूच्या जीवाला काही होऊ नये, सिद्धूचा जीव वाचावा आणि तोच ही स्पर्धा जिंकायला हवा आहे. आता भावनाचं सर्व भवितव्य या सिद्धिराजच्या हातामध्ये आहे असं लक्ष्मी त्याला विनवणी करत असते. अतिशय रंजक वळणावर पोचलेली ही कबड्डी स्पर्धा नेमकं कोण जिंकेल, प्रताप का सिद्धू जिंकेल, हे मला नक्कीच कमेंट करून सांगा.